सर्व या ठिकाणी खूप आनंदाचं वातावरण आहे, सर्व जल्लोषात आहेत, कारण ह्या ताई जिल्हा परिषदेसाठी निवडून आलेल्या आहेत आणि आम्ही पंचायत समितीसाठी प्रिया सौ प्रियांका केतन वाघ. आमच्या मतदार बंधू भगिनींचा मी मनपूर्वक आभार मानते. आमच्या कार्यकर्त्यांचे ज्यांनी दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस केलाय आम्हाला ह्या ठिकाणी पाहण्यासाठी, आज त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून आम्हाला खूप आनंद होत आहे आणि आमच्यावर विश्वास दाखवण्याबद्दल सर्व मतदार बंधू भगिनींचे आभार. आमचे जे मार्गदर्शक आहे माननीय देवदत्तजी निकम साहेब, सोनवणे साहेब, सुरेश भाऊ भोर, शिंदे साहेब, या सर्वांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो. आम्हाला ह्या ठिकाणी आमच्यावर विश्वास दाखवला. आज स्त्री शक्तीचा या ठिकाणी विजय झालेला आहे. आम्ही एक पाऊल सर्वांकडे उचललं होतं, त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवून एक पाऊल आमच्याकडे उचललेला आहे. आम्ही त्यांचा विश्वास कायम करण्याचा कायम प्रयत्न करू, त्यांच्या सुखदुःखात सहभागी होण्याचा कायम प्रयत्न करू. असाच आमच्यावर विश्वास दाखवावा आणि असाच आमच्याकडून आपली सेवा घडावी हीच आपल्याकडे.
प्रेम दाखवावं. आज खूप आनंदाचा दिवस आहे. कार्यकर्त्यांचा जल्लोष आपण बघताय आणि आठ वर्षाचं स्वप्नपूर्ती ह्या ठिकाणी झालेली आहे. आठ वर्ष आठ वर्षापूर्वीचे स्वप्न पाहिलं ते साक्षात या ठिकाणी खरं होत आहे. आणि यामध्ये जी खरी मेहनत घेतली असेल तर ते सर्व तळागाळातील कार्यकर्ते आहेत, त्यांनी खरंच रात्रीचा दिवस करून खूप आमच्यासाठी मेहनत घेतली. हा विजय त्यांचा आहे. त्याचप्रमाणे आम्हाला मार्गदर्शन योग्य लाभलं. आपल्या निकम साहेब असतील, शिंदे साहेब असतील, शरददादा सोनवणे असतील, सुरेश भाऊ भोर असतील, यांचं योग्य मार्गदर्शन लाभलं. हा विजय त्यांचा देखील आहे आणि हा धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विजय आहे खऱ्या अर्थाने या ठिकाणी झालेला आहे. सांगायला खरंच खूप आनंद होतोय. चास गावची लेक आणि चांडोली गावची सून या दोन्ही गावांनी भरभरून पाठबळ आणि चांगला प्रतिसाद दिल्यामुळे या ठिकाणी विजय झालेले आहे. हा विजय चास आणि चांडोलीचा देखील तितकाच महत्वाचा आहे. धन्यवाद.
या विजयाबद्दल काय सांगाल निकम साहेब?
प्रियंका इकडे की या जिल्हा परिषद गटामध्ये, कळंब चांडोली जिल्हा परिषद गटामध्ये लोकांनी विधानसभेला देखील चांगल्या प्रकारचा विश्वास दाखवला आणि आत्ता देखील प्रीतीताई थोरात यांना देखील चांगल्या मताधिक्याने आणि प्रियंकाताईंना देखील चांगल्या मताधिक्याने निवडून दिलं. आणि आम्हा जनशक्तीचा वापर झाल्यामुळं आमच्या राजश्रीताई भालेराव या पंचायत समिती गणामध्ये या गटात त्यांचा पराभव जरी झाला असला तरी त्यांनी चांगली लढत दिली. मी सगळ्या कार्यकर्त्यांचं आणि मतदारांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी आजपर्यंत जो विश्वास दर्शवला तो कायम त्यांचा आम्ही सार्थ ठरवण्याचं काम आमच्या दोन्ही या भगिनी केल्याशिवाय राहणार नाही.
कुठे आहे गुलाल? गुलाल आणा ना.
गुलाल लावा.
हाय हाय माईक.
प्रवीण थोरात पाटील तुम आगे बढ़ो. दौलत अली खान साहब तुम आगे बढ़ो. प्रीति ताई तुम आगे बढ़ो. केतन भाऊ तुम आगे बढ़ो.